राम राम शेतकरी मित्रांनो, शासनानं आता काही जमिनी खरेदी विक्री करण्यासाठी एक नवीन तरतूद केलेली आहे. आता त्यामध्ये ज्या काही जमिनी येतात या जमिनी खरेदी करता येणार नाहीत आणि विक्रीही करता येत नाही. त्यासाठी अधिकृत अधिकाऱ्याची परवानगी असेल तरच ती जमीन विक्री करता येणार आहे किंवा खरेदी करता येणार आहे. मग आता त्यामध्ये कोणकोणत्या जमिनी येतात की त्या शेतकऱ्यांनी सुद्धा खरेदी करू नये आणि त्यामध्ये फसल्या जाऊ नयेत. कारण बरेचसे शेतकरी काय करतात, जमीन विक्री निघाली म्हणून इकडून तिकडून पैसे कर, पाहुण्या राहुण्याकडून गोळा कर, सासरवाडीहून आण, मेहुण्याला माग, मेहुणीला माग, इकून तिकून गोळा करतेत आपली पुंजी जवळची आणि जमिनी खरेदी करतेत. मात्र त्यामध्ये जर या जमिनी अशा असतील तर त्या जमिनी खरेदी करू नये. त्यामध्ये जमीन खरेदी करण्यासाठी परवानगी लागणार आहे आणि ती तशी कायद्यामध्ये शासनानं आता तरतूद केली आहे. आणि या जमिनी खरेदी विक्री रोखण्याचं काम हे दुय्यम निबंधकच करणार आहेत आता. आणि त्यामध्ये आता कोणकोणत्या जमिनी येतात त्याच आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचं आहे. आणि तुम्हाला जर अशीच नवनवीन माहिती ऐकायची असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकऱ्यांना पाठवत जा. तर यामध्ये या सरकारी जमिनी आहेत, या सरकारी जमिनी खरेदी विक्रीसाठी आता यापुढे परवानगी लागणार आहे. बरं, सरकारी ते सरकारी, पुन्हा दुसऱ्या त्यामध्ये आहेत देवस्थानच्या इमानी जमीन, त्यानंतर वतन जमीन, वन जमीन, गायरांच्या जमीन, पुनर्वसनासाठी दिलेल्या जमीन. समजा एखाद्या गावामध्ये मोठं तळं झालं, तलाव झाला आणि मग तिथं पुनर्वसित गाव होतं, अशा जमिनी सुद्धा आता खरेदी विक्रीसाठी सक्षम अधिकाऱ्याची, जो काही अधिकारी असेल त्याची परवानगी लागणार आहे. त्याशिवाय त्या जमिनी खरेदी किंवा विक्री करता येणार नाहीत. केंद्रीय तसेच राज्यस्तरीय वसुली संस्थांनी जप्त केलेल्या जमिनी असतील त्या जमिनी सुद्धा खरेदी विक्री करण्यासाठी परवानगीत लागणार आहे. त्यामुळे जमिनीची परस्पर जी विक्री खरेदी होत होती तर ती आता यापुढे करता येणार नाही. त्यामध्ये या कायद्यातील अठराव्या परिशिष्टात प्रतिबंधित जमिनींच्या खरेदी विक्रीबाबत दुय्यम निबंधकांना निर्देशांचा समावेश करण्यात आलेला होता. मात्र त्यात आता काही बाबतीत स्पष्टता नसल्याने गैरप्रकार होत होते, त्यामुळे हे बंधन आणलेले आहे. आता यामध्ये अवैध व्यवहार दुय्यम निबंधकाच्या पातळीवरच रोखणार, म्हणजे जिथं रजिस्ट्रार ऑफिस आहे तिथंच हे असे व्यवहार रोखले जाणार आहेत, त्या रजिस्ट्र्या होणार नाहीत. त्यामध्ये राज्य नोंदणी कायद्यातील नियम चौवेचाळीस नुसार केंद्र व राज्य सरकारने प्रतिबंधित केलेल्या जमिनी खरेदी विक्रीचा दस्त नोंदणी असल्यास त्यात सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेतलेली व त्यात सक्षम अधिकाऱ्याची परवानगी तर असणं गरजेचंच आहे, असे निर्देश दुय्यम निबंधकांना देऊ शकत होते. मात्र त्यामध्ये आता त्यात बनावट परवानगी देण्याचे काम चालू होते, ते उघडकीस आले आणि त्यामुळे हे निर्बंध लागलेले आहेत. कारण काही जमिनीचे व्यवहार करणारे लोक हे शेतकऱ्यांना असे डुप्लिकेट काहीतरी कागदपत्र बनवून म्हणा असं विक्री करण्याचे प्रकार होत होते आणि ते उघडकीस आल्यामुळे हे बंधन घालण्यात आलेलं आहे. आणि पूर्वी केंद्र व राज्य सरकारच्या ज्या वर्ग दोनच्या जमिनी होत्या त्यामध्ये देवस्थान, इमामी जमीन, वतन जमीन, वन जमीन, गायरान आसन, पुनर् पुनर्वसनासाठी दिलेली आसन, या व्यवहारामध्ये विना ताबा साठे करता येत होते. त्यानंतर त्यावेळी प्रथम खरेदीपत्र देऊन सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीनंतर जमिनीचा ताबा दिला जात होता. यामध्ये आता बदल करण्यात याच परिशिष्टात अठराव्या ब नव्याने समाविष्ट केल्या उपरिशिष्टामुळे असे करता येणार नाही. अशा जमिनीचा साठेखत किंवा बक्षीसपत्र गिफ्ट डीड करता येणार नाही, असे बरेचसे निर्बंध यामध्ये घातलेले आहेत. त्यामुळे जमीन खरेदी विक्री करताना आपणही बघितलं पाहिजे की जमीन कोणत्या प्रकारची आहे, काय आहे आणि त्यानंतरच खरेदी कर आपण करावं. तसं तर दुय्यम निबंधकच रोखणार आहेत, पण आपलंही काम आहे बघायचं की आपण कुठं फसल्या जाऊ नयेत, कारण आज जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून हा माहिती देण्याचा प्रयत्न होता. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.